तर नमस्कार मंडळी, कोकणची मजा मस्ती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण चाललो ते जैतापूर साईडला मासे पकडण्यासाठी. तर आता तुम्ही बघू शकता आम्ही कोण कोण आलो आहे मासे पकडण्यासाठी. तर आता आपण खाडीमध्ये जाळी सोडायला सुरुवात केली आहे आणि बघूया आज आपल्याला किती मासे भेटत आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा.
ही बघा केवढी मोठी भेटले ही. अरे मला पाय तू.
आता आपण आलेलो आहे अनसुरे गावामध्ये मासे पकडण्यासाठी. बघू शकता कोण कोण आलेत. अख्खी वाडी आली आमची.
एक प्युअर पंचायत
ठिकाणा टाकल्याशिवाय मासे नाही वाजले रम्या.
आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलो आहे मासे पकडायला. बघू शकता कोण कोण.
हे घे, हे घे.
किती दे, ती दे.
बघू शकता किती मासे भेटलेत आम्हाला.
ही लांब आहे, ही नाही तुला
बघू शकता किती जण आलोय आम्ही.
ही लांब आहे.
ही शतका आहेत ना मार्केटात पाचशे रुपये किलो आहे.
बरोबर पाचशे रुपये किलो मग पाचशे रुपये किलो.
मिळत नाही.
माझी मी टाकतो. तुझी तू टाक, माझ्या मी दोन टाकतो काय?
हा मग टाक, भर. इकडे काव तिकडे एका मग गोट्या गोट्या मधनं भराय, गोट्या मधनं भराय.
हे तिकडे अकान भाडा रम्या.
तिकड तिकडे
मस्त
सगळी शेतकरी
गोट्या तुला ताप भरला जात नाही ना, इकडनं भरा घे.
भरते जागे टाकत नाही. खेंबे झिकावून ठेवा, कसं ठेवा पिशवी आण ती.
तिथून गेलास आता प्रशांतच्या
मी आलो होतो मासे पकडायला इथे जैतापूर साईडला. आता आम्हाला मासे भेटले आहेत. मासे काढायचं काम चालू आहे तिथे, बघू शकता. आता परत त्या साईडला जाऊन टाकणार आहे आम्ही तिकडे. बघूया आता परत मासे किती भेटतात ते. मोठे मोठे शेतकं भेटले आहेत, शेंगट्या पण भेटले आहेत.
मी पण विचारलं की नाही म्हणे.
काळ
तो येत नाही बुवा मारते.
उलटी उलटी कर, उलटी.
बांधून ठेव.
बघू शकता फडफडीत मासे भेटलेत आता आम्हाला.
शिंगट्याच चांगलं.
हा बघू शकता
जरा हे बघ.
शेतूक भेटलाय, बघू शकता साईज काय आहे त्याची ती.
हे बघ, हे मोठं आहे, हे मोठं आहे.
शिंगट्या आम्हाला खात नाही म्हणून मी नाही तुम्हाला.
वा वा, फडफडीत होता अजून आहेत ते.
चांगली पडायची.
आता परत भरायचं काम चालू आहे कंडाळी. एवढे आता आम्हाला मासे भेटलेले आहेत. शेतकं बघूनच जरा.
कसले बुळबुळीत आहेत बघ.
ते असं नाही मासा लावायचा, तांडेर मासा लावतात.
मासा लावत नाही रे, आम्ही ठेवतोय तो.
जागा आपली दाखवू नको, पैसे टाकायची.
ती गोट्या किती
आई शपथ नाही मी बोललो.
ती जागा मला माहिती आहे.
पण नाही.
ती जागा मला माहिती आहे.
मी संजय
ठीक आहे, मसाला परत काळ्या मसाला हे भारी आहे.
जागा.
हे असं नाही करायचं कोणाला दारात. हे झालं आणि परत ना आमचं जरा चमच्यान दाखली मला डोकं खाते.
तू बघ मेले मासे उड्या मारतात तिकडे. ते बघ, समोर बघ. अरे तो लहान पोरग्याला इथे घेऊन आला होता एवढा ग मासे करवायला मगाशी. तर इथे बघू शकता घरी मी घेऊन आलोय.
काळू तुझ्या पुढे येड्या त्या जाळ्या बांधल्या कापड्यान कापट्यान भिंगरी उड्या.
बघूया. तर कांडाळे आम्ही इथे घेऊन आलोय, ते इथे टाकायचं.
काळू, या जाळ्या बांधल्या ना कापट्यान गोळा होईल आई शपथ. मगाशी अरे इथे कापता गरवून नेला.
घरून नेला मगाशी.
तो म्हणतोय कारबुंडा गरवा इथं आलो होतो मी.
पाय टाकला टाक.
गाण्या तू माझ्या कपडे खाली टाकू.
एवढ्या झाडीत ना आता आम्ही आलेलो आहे. बघू शकता इथे जाळी टाकतील. तिकडे उतरतात दोघे जण.
आणि उलट तिकडून भरते इथं. तिकडून इकडे भरते.
कांडाळी टाकायला सुरुवात केली आहे.
अरे नाट्यातला पोरगा आला होता मगाशी ना, तो इथून इथे
वर जाऊन खाली जायचं.
आता
आता घालू ना, आता गॅरंटी नाही कमी, कारण ते पाट टाकलं लावड्या आधी यामध्ये
आपल्या इथली जागाच नाही माहिती.
मग हे पाट पडतात ना, आता येड्या खेंबे वाजून जात नाहीत. हे पाट कंचे आहेत बघ शावरचे. आम्ही मासे घातले तात्याने मी हो पाट टाकला होता, मला आठवण आहे चांगली. मग आलो होते म्हणून म्हणलो होतं मला ही कळली आहे हे वाटली तर बॉबी बडबडत नाही.
इथे कोण बघायला येते मरायला? हां,
संजय तुवर पुरता मुश्किल वाटतं.
पुढं रुंदावर कमी आहे त्यांच्या पाला पण मार.
बघू शकता माशा अडकायला सुरुवात झाली आहे. कांडाळी काढतोय आता. तिकडे अजून काही मासे दिसत नाही लागलेले.
त्यांनी व्हिडिओ काढला, मोबाईल बंद पडायचं रब्बर
हम्म?
काढले कॅमेरा घेऊन.
आता बघूया कांडाळी बाहेर आल्यावर किती मासे भेटतात ते.
काय काय काजी ना का सकाळच वाव आहे, सकाळच शेव आहे तो, सकाळच शेव आहे.
गाण्याला द्यायचे, गाण्याला द्यायचे.
वाडका खाय
परत खायची आपण कुठला खायची?
कंजन तीवर आणि भरून काढली मासा. काय नाही म्हणतो तुला.
परत खायची रे
चला ही चला आणि काळू इथं बेंदाळ लागत ही चला खपा.
हॅलो.
अरे वा, सहा झाले. अरे ही रावसट झाली संध्याकाळची आता.
हा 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 हा
मी जाळ
बघू
अरे सात सातवा आहे
काढ
शकता मासे किती अडकलेत
पुढे.
काढूया का रे मोरे?
जाळीत.
नाही, कापटा केवढा आहे बघ तो. तो कापटा केवढा आहे बघ.
कापता नव्हतं
ई इथनं आता फक्त ए
कापटा आहे तो.
शेंगटी आहे ती, शेंगटी.
इथनं आता फक्त काय करा माहितीये, जल्दी चला काय.
कापटा रेणवी बघ कसली आहे ती.
बघू शकता मासे. हा हा हा.
रेणवी कडक आहे, रेणवी कडक आहे.
काडी बघ केवढी आहे ती.
ती मगाशी म्हणून ती लांबडी ती ही घे.
रेल्वे तू दे मालपेकराकडे
ए
रेणवी काय
जा.
ए पण रेन्यूच्या बदली तुला दुसरं हे द्यावं लागेल, काय सांग?
एका रेल्वेच्या बदल्यात तुला चार Mase सोडायला लागतील.
हो हो नाही नाही जळी घेऊन वर
जळली तीवर तीवर जळ.
कार पण मोठी आहे.
जळी खायचे रे आपलं. हां
चला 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 चला. मी संजय फडके
रेणवी केवढी बाय ती.
आईची सवलान ते एकच रेणी
एकच रेल्वे जिंदाबाद रे.
मासे सगळे पसरवूया काय.
मग नाही तर काय,
बघ केवढी गावली.
आलो आलो आम्ही आलो.
काढून घ्या, काढून घ्या.
दाखव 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 दाखव.
गोट्या एक घे माझे मा
मासेच मासे.
ए रोज सन्मित देईन पिशवी टाकून काय दे.
ए सलमी पिशवी त्याला घे कंडाळ.
रेणवी बघा केवढी मोठी भेटली ही.
घे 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 जरा
अरे मला पाय तू तुटला लंगडा बांधवला तुला लाज शरम.
ए ए कॅन्सर घेऊन जा.
आपल्याला या झाडीत ना जायचं आहे वाकून वाकून. आपल्याला इथे भरपूर मासे भेटले. आता डायरेक्ट आपण घरी गेल्यावर काढू ते मासे. बघूया आता आपल्या वाट्यात किती मासे येतात. चला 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 चला. काळोख पण झालाय आणि
एक कंडाळ पुढे काय
जरा पुढे दाखव.
माशी गोडके आहे.
ही पण तांबोसा असू दे, पण ही ही शेतू मग केवढा आहे
बघा तांबोसा पडलाय,
सुपा एवढं.
ही बाय बाय इथं तर तिकडे चल चल तिकडे.
बघू शकता.
हा बोलला तरी
काळू कपडे घाल, मी फडका गुंडाळतो.
ही बघ, ह्याला पण रेनवी भेटली.
हो.
हा बघ एवढा आहे आंबोसा.
ए हे संदीप, संदीप तू बोललास बघ
संध्या तुझ्या पोरग्याला एक रेनवी आहे बारकी,
हा तांबूस आहे, मी सगळं सांगितलं.
कामच आहे.
त्यात पण रेणवी आहे, दोन तांबूचे एक रेणवी आहे.
दोन आहेत, दोन. दोन तांबोशे भेटलेत.
बारीक आहे ती.
दोन मोठी शेतकरी आहेत, दोन तुरी आहेत, एक कोकरी आहे, एक मोठी आहे.
बारकी दोन्याच्या मारायची.
काळू पहिली हाऊस आली ना इकडे यायचं नाही.
बोलला काळू बोलला तरी रेनवी आहे आपला.
बार बडा कुठं आहे तो रे? त्या कांडीविटाला तोंडा
आम्ही चाललोय घरी, बघू शकता,
वडापावचं दुकान बघा आणि थांबा, भूक लागले.
वडापाव निघून ना आता, आलं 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 आलं.
ए
बघू शकता.
ठीक आहे ते
आल्या माझ्या दाया ना मा मी सांगितलं बोला मासे वजन काय
इथं पाय देऊ नका इथं.
ते शंभू मासे काय उशीर उशीर होते मासे काय
कसले मासे भेटले?
उशीर कसं आपण घरी जाणार ना.
तर आम्ही चाललोय घरी. घरी गेल्यावर मध्ये मासे काढू आणि वाटणी करू.
आता जरा बरं वाटतंय.
तर आम्ही चहा पितोय.
रांडेनु त्याला टाकू
अरे ह्याच्यात ते साखरपुड्याला.
नाही नाही, नको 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 काढून शेत का भारी आली.
इकडे येऊ नको, कोण आहे.
मोठा बरोबर संध्याकाळला.
हाय
लागू तुझं काय आहे त्यात?
शंकर चांगला पहिला.
आई तोंडाने मारत्या ते चेचते
गणेश शंभर इथे पेरून ठेवतो पाटाला टाकून.
हो शेतू बघ.
फाटी होती फाटाची किती ती. हा
हो पाठवलंय.
हम्म मग सबू उठायला हवाय.
मामाचं काम नाही पाठवणार.
संगीता रात्री या पाटेला चार वाजता उठून
चार वाजता ना हे गाडी भरून उचलून नाही ना
उचलून येणार ना आई तांबूसानी.
तांबूस आहे पण
आता ना आम्ही आठ दिवस.
ते काय ते मेंटल होशील मासे बघून.
सात आठ दिवस. हे बघ, आमोशा आहे ना, आमोशा आमोशाच्या एक दिवस आधी, आमोशा रविवारी आहे ना.
घटलं काढ, घटलं काढ.